तर आज मी नागपंचमीचा सण कसा साजरा केला ते सांगणार आहे. तर मी नागपंचमीच्या दिवशी इथे मी छानशी रांगोळी काढली होती आणि इथे मी काही साहित्य घेतलं होतं पूजेसाठी, फुले, लाह्या, दूध, फोटो. तर इकडे मी काही पाट मांडला होता आणि मी त्या पाटावरती फुलांची रांगोळी काढली होती. इकडे मी फोटो ठेवला होता आणि मी आता त्याची पूजा चालू करणार आहे. तर नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमीला साजरा केला जातो, हे आपण सर्वांना माहितीच आहे. या दिवशी आपण नागदेवतेची पूजा करून त्याच्या आशीर्वादासाठी प्रार्थना करतो. भारतीय संस्कृतीत सर्पांना देवतेचा दर्जा दिला गेला आहे. भगवान शंकराच्या गळ्यात वासुकी नाग तर भगवान विष्णू शेषनागावर विश्रांती घेतात. या दिवशी आपण नागांना दूध, हळद, फुलं आणि नैवेद्य अर्पण करतो. नागपंचमी आपल्याला निसर्गप्रेम, सर्व जीवांप्रती आदर आणि पर्यावरणाचे संवर्धन हे महत्त्वाचे संदेश देते. तर आपल्या ग्रामीण भागात आजही नागपंचमीला नागाच्या हळद, दूध, कुंकू आणि लाह्याने नैवेद्य अर्पण केला जातो. कोणत्याही सर्पाला त्रास न देता त्याचा सन्मान केला जातो. या सणामध्ये फक्त धार्मिक श्रद्धा नसून ते एक सामाजिक आणि पर्यावरण स्नेही संदेश आहे. हा सण आपल्याला शिकवतो की आपण त्यालाही सन्मानाने वागू शकतो. तर नागपंचमी म्हणजे फक्त देवाची नव्हे तर प्रत्येक सजीवाची पूजा करा, कारण ते एक निसर्गाचं रूप आहे असं सांगतो. तर इकडे आता मी फूल वाहिलेलं आहे फोटोला आणि दूध आणि लाह्याचं नैवेद्य मी दाखवणार आहे. आणि इकडे मी.